आली का पाय, आली का पाय.
अबे का आली का पाय म्हणतोय का मच्छी वय का? एक मच्छी नाही सापडून राहिली त्या माय बहीण.
अरे भाऊ, आजचे दिवसच खराब आहे, पाय थोडा वेळ आता.
हे रे पकड रे पाय रे, चल तिकडे सावलीत जाऊन, आणि आली तर आवाज दे जो. एवढ्या उन्हीत आणि मच्छ्या सापडायला गेला का?
भलत्याच टायमाला आलो आपण.
आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वह अभी दूसरी कॉल पे व्यस्त है, कृपया प्रतीक्षा करें या कुछ।
साला अंबानी बी एवढा बिझी नसर राहत जेवढा माझ्या जिजाजी बिझी राहते.
अरे तर तू या जिजा होई ना, तू पाहत बस, मी तर चाललो.
अबे अबे तर मच्छा कोण पकडन?
तूच पकड.
का जुगाड जमवू, एकदा पुन्हा करून पाहतो. एक काम करतो, गोप्याला फोन लावतो.
हा बोल.
हा कुठं आहे रे?
किराणा घ्यायला आलो.
घरी केव्हा येशील?
काहून का झाला?
काही नाही, मच्छ्या पकडायला आलो होतो पण एक मच्छी नाही सापडली.
अबे एवढ्या उन्हीत मच्छी सापडते का? का तू बी उबारीचे काम करत राहते?
बरं संध्याकाळचा काही जुगाड आहे का?
बे पैसे गिसे नाही रे, तुझ्याकडे आहे का काही जुगाड?
अबे माझ्याजवळ पैसे असते तर मी ना तुले म्हणलं असतं का?
हा तर मग ठेव फोन, घरी आल्यावर पाहू.
ये.
काम नहीं कुछ नहीं. मात्र ये खर्रा दो बरा, किराणा भी लेना बहुत सारा तुम्हारे दुकान से.
हेच साला मधा मधात कामाच्या वेळेसच फोन करते, दहा वेळा फोन करते साला. हा द्या तुमचा हिशोब द्यायला आला.
हम्म. अरे तर हिसाब द्यायलाच आलो जी कंगालेजी मी. ह्या घ्या तुमच्या पूर्ण एक महिन्याचा हिसाब.
अरे बापरे, एवढा हिसाब आणला का तुम्ही? चिठ्ठी थोडीशी अजून लहान घ्यायला पाहिजे होती.
लहानच झाली असते आणखी. असली हिसाब तर इथं आहे, हा फक्त डिफॉल्टर हिसाब आहे.
दीडशे, दोनशे, एकशे ऐंशी, पन्नास, सत्तर, टोटल दहा हजार कोणाच्या वय हे?
अरे तुमचा तो लाडाचा साळा नाही का, त्याचा हिसाब आहे.
दहा हजाराचे पेट्रोल त्याने एकट्याने टाकलं.
हो, एका महिन्यात त्याच्याच आहे ते.
अरे कोणाच्या नावावर पेट्रोल देता तुम्ही?
अजी मॅडम आहे ना, मॅडमनं शिफारिश केली होती.
अरे कोण मॅडम, कोणती कुठची मॅडम आली? मालक मी आहो, तुम्ही कोणत्या मॅडमच्या ऐकता माहित नाही. त्याची तर आता त्याची तर घेतो अशी.
<laughs>
थांबा तुम्ही एक मिनिट.
मिसेस धनवान कंगालेजी, त्यांना कॉल करा.
अ, the- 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 दहा हजाराचेच कायले, वीस हजाराचे टाकायला पाहिजे, नाही तर पुरा पंपच त्याच्या गाडीत टाकून द्यायला पाहिजे होता. हा.
<laughs> जसं तुम्ही म्हणाल तसं.
झाला हिशोब, जा तुम्ही. हा.
बरं बरं, येतो मी.
जा जा.
अरे जिजाजीचा फोन. हॅलो जिजाजी.
कायले मधा मधात फोन करता बे माणूस, कामधंद्यात राहते, काही राहते. हा, अर्धा तर तुमच्या पायी परेशान आहे माणूस. का करून राहिला?
अरे जिजाजी, संध्याकाळचा जुगाड जमवत होतो.
अबे कायले जुगाड बिगाड जमवता बे, सोडा ना हे जुगाड बिगाड जमवायचे धंदे.
जीजाजी अगर तुम मिल जाओ जमाना छोड़ देंगे हम. नाही क्या जीजाजी?
अरे कायले मिलू मी, तुमचे बिलं बरोबर बरबाद झाले मिलू का? हा, माया पंपावरचे पेट्रोल भरता फुकटाचं तर मला बरबादच करून राहिले तुम्ही. हा, आणि अजून मिलू म्हणता?
जीजाजी तुम्हाला कोण म्हणलं बिल भराले? नाही तुम्हाला कोण म्हणलं? आज मॅच आहे, मॅच पाहू, शर्यत लावू आणि जो हारन तो पार्टी देईन. तुम्हाला बिल भरायची गरजच नाही. तुम्ही हारान तर तुम्ही दे जा, मी हारान तर मी देईन.
अच्छा, आणि तू जर हारला आणि तू पलटला तर?
तर पलटला तर गोपी आहे ना सबूतले, तो थोडी पलटणार आहे, त्याले बी सोबत ठेवू.
हां, मग ठीक आहे. नाही ठीक आहे ठीक आहे, भेट भेट, मॅचची शर्यत लावायची आहे ना, भेट पाहून घेऊ कोण हारते आणि कोण जिंकते. तू भेट मला, हा मॅचच पाहून आज सोबत. चल ठेव फोन.
अरे इतना डिफॉल्टर काम है क्या मेरा? काम नहीं कुछ नहीं, सत्तर साल से सत्तर साल से खेल रहा बोला आईपीएल में मैं. आज तुमको नहीं जम रहा तो किसी और के टीम में लगा लो पैसा. हाँ ठीक है ना, काम नहीं कुछ नहीं, रखो फोन. मला शिकवतो चाले नवीन नवीन लोक पगल्यावानी.
का वय बे, कायले फोन केला होता ना? असं फोन नको करत जाऊ, बहुत कामार येते मला.
अबे यार तुले नाही करू तर अजून कोणाले करू? मला एक गोष्ट मला एक गोष्ट सांग, कोणाच्या टीम मध्ये आहे तू?
का झाला सांग. हे पाय, I P L मध्ये काही जमत नाही, वर्ल्ड कप राहीन तेव्हा विचारजो.
का पगले पैदास आहे? तसं नाही विचारत आहो, कोणाच्या टीम मध्ये म्हणजे माया टीम मध्ये आहे का जिजाजीच्या टीम मध्ये?
हे पाय, जो दारू पाजन त्याच्या टीम मध्ये. तू दारू पाजशील तर तुझ्या टीम मध्ये, जिजाजी दारू पाजन तर जिजाच्या टीम मध्ये.
धोबी का कुर्ता ना घर का ना घाट का, अशी किस्सा आहे तुझी वाली. अबे तुले दारू जिजाजी पाजन, पण तुले राहायच्या माया टीम मध्ये आहे. अबे भाऊ आहे तू मावाला, माया मामाचा पोरगा आहे तू.
ठीक आहे ना, पण टायमावर गोटी नको द्यायचो बापू, समजला का?
अबे चाल ना गोटीवाल्या चल.
चल.
हे बा जिजाजी, जर तुम्ही हारले तर तुम्ही पार्टी देजा आणि मी हारलो मी पार्टी देईन.
ऐकून घे त्या भाऊ का म्हणून राहिला आता.
पाय रे, आपल्या गोष्टीवर कॉमन राहायचो.
कोण कॉमन बे, कोण कॉमन, कायम रबत राहते ना ते.
सॉरी जीजाजी.
याच्यातच टाइमपास करायचा आहे. मॅचचा वेळ झाला, मॅच लावा ना.
का डिफॉल्टर बोटत्यात उतर रे, मॅ लाव फोन लाव ते इथं मॅच लाव,
काय रे, मुंबई जिंकते का नाही जिंकत?
हा ना, पाय ना आता पाहूनच घे बाई.
लाव इथं.
येस.
मैंने तो पहले ही बोला था, जिधर धोनी है उधर मॅच अपनी होनी है.
आता एवढे नको एक्साइटमेंट दाखवा. कधी कधी आम्ही देवाले देऊन देतो मॅच अधून मधून.
देवाले मॅचच देजो, पार्टी नको देजो देवाले.
तर देऊन राहिलो ना पार्टी, का भागून चाललो का? का पेसीन रे तू?
मले तर काही बी चालते, मले फक्त पाणी टाकायचं आहे.
तुम्ही का प्यानजी?
काही मन गोपी, मले तर विश्वास नाही होऊन राहिला यार, एवढा इमानदार गावापासून झाला हा.
आजी टाकला असेल कुठेतरी झोल.
कायले जास्त बोलते बे, पाजून राहिलो ना दारू. का प्यान तेवढं सांगा.
अबे हा माहित नाही का नेहमीच्या घेऊन येणं जे आहे ते. हा जिंदगीत पहिल्यांदा दारू पाजून राहिला आणि असा करून राहिला, मै पिलारा मै पिलारा का पाहिजे का पाहिजे करून राहिला.
हा चा तर पाजून राहिलो ना, माझी इमानदारी पाहिली का तुम्ही ना? दे रे चाबी दे.
घे.
अर्ध्या घंटा थांबा, अर्ध्या घंट्यात नाही आलो तर माझं नाव टायसन पाटील नाही म्हणलं.
हे घे, पीस देऊ का? घे.
अरे अरे याची काय गरज आहे? टाक टाक टाक. Thank you.
आला का? आला आला.
नाही आला ना.
तुझ्या जिजाजीला फोन लाव बरं, किती वेळ झाला अजूनपर्यंत आले नाही.
मी काय त्यांना फोन लावत नाही आणि मी काय त्यांच्यासोबत बोलत नाही. मी ना त्यांना मेसेज केलाय, मेसेज पाहतीन तर येतीन, नाही तर नाही येतीन. मला तू चुपचाप जेवू दे बरं.
ओ जो मा जो जो पोट भरून जो. हा.
हा.
अबे अर्धा घंटा ना एक घंटा झाला तरी याचा पत्ता नाही अजून. कुठे गेला बे हा?
अरे का माहित कुठं गेला आता.
ला त्याला फोन लाव बरं. अबे थांब थांब थांब, त्याचेच मेसेज आला. जिजाजी मी ताईसोबत आहो, शॉपिंग करासाठी आलो आहो, अर्ध्या घंट्यात येतो. अर्ध्या घंट्यात नाही आलो तर हा मेसेज एकवेळा अजून वाचा.
अजून बी नाही आलो तर अजून एक वेळा हा मेसेज वाच जा, आणि त्याच्यानंतर बी नाही आलो तर डबल हा मेसेज वाच जा. यानं दिली रे गोटी रे.
ठीक आहे जिजाजी, याले तर नंतरच्या एपिसोडमध्ये पाहू आपण.
अबे दुसऱ्याच एपिसोडमध्ये गोटी दिली त्यानं, अजून तर किती एपिसोड बाकी आहेत?
मग ब- पुढच्या एपिसोडमध्ये पाहू.
त्यालेच पाहासाठी एपिसोड बनवत आहो ना आपण.
हे बी आहे म्हणा. ठीक आहे ना.
ठीक आहे, पुढच्या एपिसोडमध्ये पाहू का होते, पार्टी देते का नाही, आणि याच्या पुढच्या एपिसोडमध्ये यानं काय केलं आणि याची मी कशी वाट लावली हे तुम्ही बी पाहिजे. लाईक करा, share करा, subscribe नसेल तर subscribe करा. अजून होऊन जाऊ दे व्हायरल.
हा ना, होऊन जाऊ द्या व्हायरल. डंग डंग टक डंग.
चल आपणच बसू दोघं जण.
चला.
चल साला आपण.